अ, भाऊ, काय सांगाल, गणेश नाईकांनी अ, विदर्भामध्ये अ, अभयारण्य सुरू करण्याच्या संदर्भात अ, तोवाच केला आहे, तसेच बिबट्या सफारी सुरू करण्याची त्यांनी काल मानस बोलून दाखवला, त्या संदर्भात कारवाई करणार असल्याचं म्हटलं आहे.
आता तो सा त्या मंत्र्यांचा त्या खात्याचा निर्णय आहे. बिबट्या सफारी किंवा अभयारण्याचा जो काही निर्मितीचा, मला एकदा त्यांनी काही विधेयक तसं आणलंय का ते एकदा वाचावं लागेल. आता बिबट्यांमुळे अख्खा महाराष्ट्र परेशान आहे. अनेक ठिकाणी असं सांगितलं जातंय की बिबटे अब कुठं बाहेर सोडल्या जातील, काही गुजरातला पाठवल्या जाईल किंवा काही वनतारामध्ये पाठवल्या जातील. पण बिबट्यांचा हैदोस पुणे भागामध्ये, आता नागपूर भागामध्ये, चामोर्शी, गडचिरोली या भागामध्ये वाढलाय. काही ठिकाणी मंत्र्यांनी असं म्हटलं की आम्ही एक कोटीच्या बकऱ्या त्यांना देऊ. आता बिबटे वाट पाहतो की बकऱ्या कधी येतात. पण उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांनी याबाबत सांगितलं की याचा इलाज करा. बकऱ्या त्यांना खाद्य पुरवणं हे त्याचा इलाज असू शकत नाही. आणि आता त्याच्यात जंगल सफारी किंवा मग त्याच्यामध्ये एखाद्या अभयारण्याची निर्मिती ही नेमकी कशा करता हे मला माननीय वनमंत्र्यांनी तसा काही शासकीय निर्णय, शासन निर्णय काढला असेल तर तो वाचावा लागेल आणि त्याचे फायदे तोटे काय आहेत हे वाचल्यानंतरच त्यावर बोलणं उचित राहील.
अ, संघभूमीत आज अ, सर्व बीजेपी आणि शिवसेनेचे आमदार गेले, आपल्याला निमंत्रण नसल्यास?
नाही, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शिवशाहू फुले आंबेडकर ही विचारधारा आहे. आमचा बेस हा फुले शाहू आंबेडकरवादी आहे. आता निमंत्रण वरिष्ठ पातळीवर आलं का त्याबाबत मला माहीत नाही, पण मला निमंत्रण नाही आणि जरी असलंही तरी मी जाऊ शकत नाही किंवा जाणार.
अ, मी निमंत्रण मला नसल्यामुळे मी जाऊ शकत नाही आणि जाणारही नाही असं amol mitkari यांनी म्हटलं आहे. Narendra Modi, news eighteen Lokmat, Nagpur.